मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण माहिती पाहूयात कीर्तिमुखाविषयी. फार पूर्वी जालंधर नावाचा एक राक्षस होऊन गेला आणि हा जो जालंधर होता याचं शिवशंकराची जी पत्नी होती पार्वती, अर्थात तिच्यावरती मन गेलं आणि राहू यानं त्याच्यात मध्यस्थी केली आणि राहूने शिवाला सांगितलं की अरे तुझी पार्वती तुझ्यापेक्षा त्या जालंधर राजाकडे सुखी राहील. त्यावरती शिवभगवानांचा प्रचंड कोप झाला, त्यांच्या डोळ्यांमधून अंगार बाहेर पडू लागला आणि त्यांच्या डोळ्यातून एक महाभूत म्हणजे एक महाराक्षस तयार झालं. त्यानं जालिंदराचं परिपात्य तर केलंच केलं, पण तो राहूच्या मागे सुद्धा लागला. चराचर सृष्टी त्यानं खायला सुरुवात केली. राहू इतका घाबरला आणि घाबरून शिवाला शरण गेला. अर्थातच शिव भोला भंडारी, अर्थात तो शिव हा भोळा असल्यामुळं त्यानं राहूला माफ केलं आणि हा जो ह्या जो महाभूत त्याच्या नजरेतून तयार झाला होता त्याला सांगितलं की बाबा रे हे थैमान थांबव. त्यावेळेस तो म्हणला की हे भगवान, आता माझी भूक तर कशानेच भागत नाहीये. तेव्हा मग भगवान शिव म्हणाले एक काम कर, शेपटीकडच्या भागाने तू तुलाच खायला सुरुवात कर. आणि तो खात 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 शेवटी गळ्यापर्यंत आला आणि शेवटी फक्त त्याचा चेहरा शिल्लक राहिला, ते म्हणजे कीर्तिमुख. आणि शिव म्हणाले की आजपासून तुझ्या ह्या चेहऱ्याला कीर्तिमुख असं म्हटलं जाईल आणि घराच्या मुख्य दरवाजावरती जी व्यक्ती हे कीर्तिमुख लावेल त्याची कीर्ती ही दिगंत होईल, वृद्धिंगत होईल. याच्यावरती आपण बघूयात, पाच नाग आहेत, गणपती आहेत, मकरध्वज आहे आणि अशा प्रकारचा हा कीर्तिमुख आपण ज्या ठिकाणी गणपती लावतात, घराच्या आतमध्ये प्रवेश करतो आपण, म्हणजे घरात आत जाताना समोरच्या दिशेला घराच्या बाहेर दरवाजावर आपल्याला हा कीर्तिमुख लावायचा आहे. हा कीर्तिमुख आपल्याला हवा असेल तर W W W dot Anandi Vastu dot in यावर आपण लॉग इन करू शकता किंवा आमच्या eight nine eight three double zero three five nine one यावरती आपण आपली ऑर्डर व्हॉट्सअप करू शकता.